नमस्कार, Ashwini Annapurna kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण नाश्त्यासाठी पटकन तयार होणारी नायलॉन खमन इडलीची रेसिपी पाहणार आहोत. तर ही इडली पहा काय मस्त अशी स्पॉन्जी आणि जाळीदार तयार झालेली आहे. बऱ्याचदा जेव्हा आपण nylon khaman dhokala बनवतो किंवा अशा पद्धतीने इडली तयार करतो तर त्यावेळेला जो स्पंज असतो ना तो व्यवस्थित येत नाही किंवा ज्या इडल्या असतात ना त्या खाली बसतात, व्यवस्थित जाळीदार होत नाही. तर त्यासाठी व्हिडिओमध्ये काही छोट्या मोठ्या टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे. आणि ही जी इडली आहे ना खायला ना अतिशय भारी लागते. या इडलीसोबत इतर कुठल्याही चटणीची आवश्यकता लागत नाही. तरीही अतिशय झटपट तयार होणारी हलवाईची सिक्रेट चटणीची रेसिपीसुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सर्वप्रथम इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. थोड्याशा तिखट आहे, तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त घेऊ शकता. पाच ते सहा लसणाच्या कळ्या, एक इंच आलं घ्यायचं आहे. सुरुवातीला हे पाणी न टाकता सुकंच फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. बऱ्याचदा आपण सर्व जिन्नस एकदाच घातलं ना तर ही मिरची जी आहे किंवा लसूण अद्रक जे आहे ना व्यवस्थित बारीक होत नाही. त्याकरता सुरुवातीला आपल्याला पाणी न टाकताच व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर इथे मी बरोबर दोन कपभर एवढं बेसन पीठ घेतलेलं आहे. घरातलंच बेसन पीठ इथे मी चाळून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला दोन चमचेभर साखर घालायची आहे. तर वजनी म्हणाल तर ही बरोबर पंचवीस ग्रॅम साखर आहे. त्यानंतर यामध्ये मी एक चमचाभर सायट्रिक ॲसिड घालत आहे. सायट्रिक ॲसिड म्हणजे लिंबूसत्व. लिंबूसत्वामुळे आपला जो ढोकळा आहे ना मस्त असा फुलला जातो. जर तुमच्याकडे सायट्रिक ॲसिड नसेल तर एक लिंबाचा रस तुम्ही यामध्ये घालू शकता. चवीप्रमाणे मीठ घातलेले आहे. साधारणतः अर्धा चमचाभर मीठ आणि पाव चमचाभर आपल्याला हिंग घालायचं आहे. त्यानंतर इथे मी पाव चमचा एवढा खाण्याचा पिवळा रंग घातलेला आहे. आता ते घालण्याचं जे कारण आहे ना ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. त्यानंतर इथे मी सुरुवातीला अर्धा कप पाणी घातलेलं आहे. आता पाणी आपल्याला अगदी बेताने घालायचं आहे. तर संपूर्ण पाणी किती लागणार आहे त्याचासुद्धा अंदाज मी तुम्हाला सांगते. सुरुवातीला अर्धा कप घातलं, त्यानंतर पुन्हा एकदा पाव कप एवढं पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. आता ह्या मिश्रणाची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आहे. आता हे जे मिश्रण आहे अशा पद्धतीचं तयार झालेलं आहे. तर टोटल मला पाऊण कप एवढं पाणी लागलेलं आहे हे मिश्रण भिजवण्यासाठी. तुम्हाला थोडंफार कमी किंवा जास्त लागू शकतं. साधारणतः एक कप एवढं पाणी पुरेसं होतं किंवा एक कपापेक्षा थोडंसं कमी पाणी आहे हे मिश्रण भिजवण्यासाठी लागू शकतं. कन्सिस्टन्सी तुम्ही या ठिकाणी पाहिली आहे. आता हे मिक्सरला एकदा फिरवून घ्यायचं आहे. अगदी पल्स मोडवरती आपल्याला मिक्सर बंद चालू बंद चालू करत अगदी काही मिनिटांसाठी फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे स्मूथ असं मिश्रण जे आहे आपलं तयार होतं. आता हे पिठाची कन्सिस्टन्सी आता जर तुम्हाला पातळ वाटत असली परंतु हे अगदी परफेक्ट आहे. ह्याच कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे.
मिक्सरमध्ये फिरवल्यामुळे काय होणार आहे, आपलं जे पीठ आहे ना हे एकसारखं असं फेटलं जाईल. हाताने फेटण्याची गरज नाही, कारण जेव्हा आपण khaman idli किंवा खमण ढोकळा बनवतो त्यावेळेला जे पीठ आहे ना हे व्यवस्थित फेटलं गेलं ना तरच आपला जो ढोकळा आहे किंवा जी इडली आहे ही जाळीदार तयार होते. ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. किंवा आपण जर मिक्सरमध्ये फिरवणार नसू तर हे पीठ आपल्याला एक पाच ते सात मिनटं फेटून घ्यायचं आहे, हलकं करून घ्यायचं आहे. आता माझ्याकडं वेळ आहे त्यामुळे हे मी पाच ते दहा मिनिटासाठी झाकण ठेवणार आहे. भिजल्यानंतर ही जी इडली आहे ना ही मस्त अशी जाळीदार तयार होणार आहे. जर वेळ नसेल तर लगेचही बनवलं ना तरीही चालेल, काहीच हरकत नाही. एक दहा मिनिटानंतर हे मिश्रण मी उघडून बघितलं, त्यानंतर यामध्ये दोन चमचे आपलं खाण्याचं तेल टाकलेलं आहे. हे तेल आपल्याला छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तेलामुळे जी इडली आहे ना हे खाताना घशामध्ये अजिबात अडकणार नाही. व्यवस्थित एकजीव केल्याच्या नंतर आपल्याला काही पूर्वतयारीसुद्धा करावी लागणार आहे. यामध्ये आपल्याला आता खाण्याचा सोडा वापरायचा आहे किंवा इथे तुम्ही इनोसुद्धा वापरू शकता. आता सुरुवातीला यामध्ये मी जे पिवळा रंग वापरलेला होता ना त्याचं कारण मी इथे तुम्हाला सांगते. यामध्ये हळद वापरायची नाही, कारण यामध्ये आपण खाण्याचा सोडा वापरणार असू. खाण्याचा सोडा आणि हळद या दोघांचा संपर्क आला तर आपल्या ज्या इडलीवरती किंवा जे ढोकळा आपण तयार करणार असू त्यावरती ब्राऊन स्पॉट येतात. त्यामुळे इथे आपल्याला पूर्णपणे हळद वापरायची नाही, त्याऐवजी आपल्याला इथे पिवळा रंग वापरायचा आहे. आता इथे माझ्याकडे मिनी इडलीचं हे जे स्टँड आहे त्याला मी छान असं तेलाने ग्रीस करून घेणार आहे. मोठंही इडलीचं पात्र आहे त्यालाही तेलाने छान असं ग्रीस करून घेणार आहे. किंवा तुम्हाला अशा इडल्या जर बनवायच्या नसेल तर डायरेक्ट तुम्ही एखाद्या ताटात किंवा पातेल्यामध्ये हा जो ढोकळा आहे हा वाफवण्यासाठी ठेवू शकता. हा ढोकळ्याचाच प्रकार आहे, परंतु मी हे इडलीच्या स्टँडमध्ये याला वाफवून घेणार आहे. आता आपल्या मिश्रणामध्ये यामध्ये मी अर्धा चमचा इथे खाण्याचा सोडा घालत आहे. आता कुठलाही जेव्हा आपण सोडा वापरणार असू ना तर तो थोडासा फ्रेश असायला हवा, त्यामुळे आपल्या इडलीला किंवा ढोकळ्याला जाळी छान पडते. आणि जेव्हाही आपण इडलीसाठी किंवा ढोकळ्यासाठी जे खाण्याचा सोडा वापरणार असू ना तो डायरेक्ट चमच्याने न वापरता मी तुम्हाला कृतीमध्ये दाखवत आहे ना त्या पद्धतीने वापरायचा आहे. कारण हाताची उष्णता आणि मिश्रणामध्ये जेव्हा तो खाण्याचा सोडा टाकतो ना तो खूप पटकन ॲक्टिव्हही होतो आणि मिश्रणसुद्धा छान असं एकसारखं असं फुललंसुद्धा जातं. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, जेव्हा आपण अशा पद्धतीने सोडा वापरतो ना तेव्हा ह्या ढोकळ्यात खाताना सोड्याचा जराही वास शिल्लक राहत नाही. त्यामुळे ह्याच ट्रिकने आपल्याला सोडा वापरायचा आहे. तुम्ही ढोकळा बनवा किंवा इडली बनवा, त्यासाठी अशाच पद्धतीने सोडा वापरायचा आहे. त्यामुळे अजिबात ढोकळ्यामध्ये जरासुद्धा स्मेल ह्या खाण्याचा सोड्याचा येत नाही. तर काही मिनिटातच हे मिश्रण अगदी मस्त असं फ्लफी तयार झालेलं आहे. आता हे जे मिश्रण आहे ना हे तुम्ही कितीही वेळापर्यंत असंच जरी ठेवलं ना तरीही हे जसंची तसं राहतं. कारण बऱ्याचदा आपण जेव्हा ह्या मिश्रणामध्ये इनो वापरतो ना तो खूप पटापट आपल्याला जे मिश्रण आहे हे वाफवण्यासाठी ठेवावं लागतं, परंतु हे जे मिश्रण आहे ना सोडा घातल्यामुळं हे तुम्ही कितीही वेळापर्यंत बाहेर जरी ठेवलं ना हे जसंची तसं राहतं आणि त्यानंतर जे मिश्रण आपण वाफवणार असू ना त्याच्या इडल्या किंवा ढोकळासुद्धा छान होतो. तर मी या इडली पात्रामध्ये छान व्यवस्थित भरून घेतलेलं आहे. ह्या मिनी इडली पात्रामध्ये आणि बाकीचे जे राहिलेले आहे ते मोठ्या इडली पात्रामध्ये भरून हे वाफवण्यासाठी ठेवणार आहे. आता हे दोन बॅचमध्ये मला हे वाफवावं लागणार आहे आणि सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे हे मिश्रण तुम्ही कितीही वेळापर्यंत बाहेर जरी ठेवलं ना हे जसंची तसं राहतं आणि दुसऱ्यांदासुद्धा जेव्हा इडली किंवा dhokla बनवणार असू ना ते सुद्धा अगदी जाळीदार तयार होतं. आता इडली किंवा जो dhokla आहे हा वाफवण्यापूर्वी आपल्याला हे जे पाणी आहे ना अगोदरच उकळवून ठेवायचं आहे. उकळत्या पाण्यामध्येच आपल्याला हे पंधरा मिनिटासाठी वाफवून घ्यायचं आहे. dhokla किंवा इडली बनवताना अजून एक सर्वात महत्त्वाची गोष्ट, जे पाणी आहे ना ते आपल्याला अगोदरच उकळवून म्हणजे गरम करून घ्यायचं आहे आणि गरम पाण्यामध्येच आपल्याला ते मिश्रण वाफवायचं आहे, कारण गरम पाण्याची वाफ लागल्यामुळे आपला इडली किंवा जे dhokla आहे हा छान असा वाफला जातो, त्यामुळे पाणी अगोदरच उकळवून ठेवायचं आहे. पंधरा मिनटं हे आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. पंधरा मिनिटाच्या अगोदर अजिबात झाकण काढायचं नाही, पंधरा मिनिटाच्या नंतरच झाकण काढायचं, त्या अगोदर काढायचं नाही, नाहीतर आपली जी इडली किंवा जो nylon khaman आहे हा व्यवस्थित शिजला जात नाही. अगदी टायमर लावून ठेवायचा आणि टायमर लावूनच आपल्याला पंधरा मिनटं हे शिजवून द्यायचं आहे. तर पंधरा मिनटं झालेली आहे, व्यवस्थित शिजल्याही आहे आपल्या ह्या इडल्या. आता ह्या काढून घेऊया, वरचं जे आहे ते काढून घेऊया आणि खालच्या ज्या इडल्या आहेत त्यासुद्धा एकदा चेक करून पाहूया शिजल्या आहे की नाही. वरतून तर संपूर्ण कोरड्या झाल्या आहे, म्हणजेच आपल्या ज्या इडल्या आहेत त्यासुद्धा छान व्यवस्थित शिजल्या गेलेल्या आहे. आता ह्या पूर्णपणे थंड करून घेऊया. ह्या थंड होत आहे तोपर्यंत एक फोडणी आपण तयार करून घेऊया. तर गॅसवरती छोटंसं पॅन घेतलेलं आहे, त्यामध्ये साधारणतः दोन चमच्याभर तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान असं गरम झालं की त्यामध्ये एक चमचाभर आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की यामध्ये हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहे त्याही टाकून घेतल्या. सोबतच काही कढीपत्त्याचे पाने आणि थोडीशी कोथिंबीरसुद्धा यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि एक ग्लासभर पाणी टाकायचं आहे. सोबतच इथे मी दोन चमचेभर साखरही घातलेली आहे. आता इथे जर तुम्हाला साखर आवडत नसेल किंवा तुम्हाला साखर घालायची नसेल तर तुम्ही नाही टाकली तरीही चालेल, काहीच हरकत नाही. आणि पाणी टाकल्याच्या नंतर ह्या फोडणीला छान अशी खळखळून उकळी आणायची आहे. ही फोडणी आपल्याला याकरता वापरायची आहे जेणेकरून खाताना इडली किंवा dhokla घशामध्ये अडकू नये, यासाठी ही फोडणी घालणं खूप आवश्यक आहे. तर आता ह्या फोडणीला छान अशी खळखळून उकळी आणून घेऊया. तोपर्यंत आपली जे इडल्या आहेत त्यासुद्धा छान अशा थंड झाल्या असेल. ही फोडणी जरा वेळसाठी साईडला ठेवून देऊया कोमट होण्यासाठी आणि इडल्या ज्या आहेत त्या डिमोल्ड करून घेऊया. गरम गरम असताना ह्या ज्या इडल्या जर तुम्ही काढल्या ना तर तुटण्याची शक्यता असते, परंतु थोड्याशा कोमट झाल्या ना त्यानंतर अगदी सहज निघतात. हे पहा, अगदी मस्त ह्या मिनी इडल्यासुद्धा आपल्या इथे निघत आहे. मस्त ह्या स्पंजी आणि जाळीदार इडल्या तयार झालेल्या आहे, या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल. आणि यावरतून जराही कुठे ब्राऊन स्पॉट आलेले नाही. हळद जर वापरली असती ना, हळद आणि सोड्याचं रिॲक्शन होऊन यावरती ब्राऊन स्पॉट येतात. त्यामुळे सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे यामध्ये मी अगदी पाव चमच्यापेक्षा थोडासा कमी खाण्याचा पिवळा रंग वापरलेला आहे. तो खाण्यामध्ये अजिबात कुठे तुम्हाला समजणार सुद्धा नाही. सर्वच ज्या इडल्या आहे ह्या अतिशय मस्त ह्या तयार झालेल्या आहे, या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल. त्याचप्रमाणे इडली पात्रामध्ये सुद्धा ज्या इडल्या बनवलेल्या होत्या ना त्यासुद्धा आता डिमोल्ड करून घेऊया. जर तुम्हाला ह्या पद्धतीने इडल्या बनवायच्या नसेल तर तुम्ही डायरेक्ट हा जो nylon khaman आहे हा तुम्ही डायरेक्ट ताटामध्ये किंवा कुठल्याही एखाद्या भांड्यामध्ये याला वाफवून देऊ शकता. तर ह्या इडल्यासुद्धा मस्त अशा तयार झालेल्या आहे. आणि ह्या ज्या इडल्या आहे ना ह्या तुम्ही संपूर्ण दिवस जरी ठेवल्या ना ह्या अगदी जशाच्या तशा मऊ लुसलुशीत राहतात. आता ही इडली कितीही जरी प्रेस केली ना तरी अगदी मूळ स्वरूपात येते, या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल. आणि जाळीसुद्धा अगदी छान पडलेली आहे, कितीही प्रेस करा अगदी जशीच्या तशी ही इडली राहते. तर आता आपण जी फोडणी तयार करून घेतलेली होती ती आता ह्या इडलीच्या वरतून टाकून घेऊया. ही फोडणी घालणं खूप गरजेचं आहे, कारण खाताना घशामध्ये बऱ्याचदा अडकतो. तर ही फोडणी घातल्याच्या नंतर अजिबात हा इडली किंवा जो ढोकळा आहे हा खाताना अजिबात कुठेही अडकत नाही, त्यामुळे ही फोडणीचं पाणी टाकणं फार गरजेचं आहे. वरतून थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकून घेऊया गार्निशिंगसाठी. तर मस्त अशी आपली nylon khaman idli या ठिकाणी तयार झालेली आहे. तसं बघायला गेलं तर ह्या इडलीसोबत आपल्याला कुठल्याही चटणीची आवश्यकता लागत नाही, कारण यामध्ये आपण लसूण, हिरवी मिरची अगोदरच छान व्यवस्थित बारीक करून घातलेली आहे. परंतु थोडंसं हे कोरडं वाटू नये किंवा अगदीच खाताना घशामध्ये अडकू नये, त्यासोबत थोडीशी ओलसर अशी आपल्याला एक चटणी तयार करायची आहे. जी चटणी आपण तयार करणार आहोत ना ती अगदी हलवाईची चटणी आपण या ठिकाणी तयार करणार आहोत. सिक्रेट चटणी आहे जी बनवायला अतिशय सोपी आहे, कुठलीही फोडणी वगैरे आपल्याला घालायची नाही, अगदी काही मिनिटातच आपण ही तयार करू शकतो. तोडल्यानंतर आतमध्येपर्यंत स्पंज बघा काय मस्त असा ह्या इडलीला आलेला आहे. चला तर आता लगेचच आपण चटणी बनवायला घेऊया.
एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मूठभर कोथिंबीर घेतली आणि कोथिंबीरीच्या अर्ध्या प्रमाणात आपल्याला इथे घ्यायचं आहे पुदिना. एक इंच आलं घेतलं, सोबतच दोन लसणाच्या कळ्या, दोन ते तीन हिरव्या मिरच्या, एक चमचा साखर घालूया. साखर आवडत नसेल तर स्किप केली तरी चालेल. चवीप्रमाणे मीठ घालूया आणि हलवाई चटणी दाटसर होण्यासाठी एक सिक्रेट पदार्थ वापरतात, तो म्हणजे या ठिकाणी वापरतात ते ढोकळ्याचे पीस. त्यामुळे जी चटणी आहे ही चविष्टही लागते आणि दाटसरसुद्धा होते.
तर ही आहे खास हलवाईची सिक्रेट चटणी रेसिपी. तर जरूर ट्राय करून पहा. थोडंसं पाणी टाकून मस्त अशी पातळ आणि दाटसर चटणी या ठिकाणी आपली तयार झाली.
मस्त अशी नाश्त्यासाठी nylon khaman idli या ठिकाणी तयार झालेली आहे, सोबतच चटणीसुद्धा तयार झालेली आहे. तर रेसिपी कशी वाटली? रेसिपी जर तुम्हाला जराही कुठे आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.